राज्याच्या दोन हजार चोवीस पंचवीस वर्षाच्या एकूण खर्चासाठी सहा लाख पाचशे बावीस कोटी रुपयांची तरतूद असलेला अंतरिम अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी काल विधानसभेत सादर केला. अर्थसंकल्पामध्ये चार लाख अठ्ठ्याण्णव हजार कोटी रुपये महसुली जमा आणि पाच लाख आठ हजार कोटी रुपये महसुली खर्च दाखवण्यात आलाय. महसुली तूट नऊ हजार सातशे कोटी रुपयांची तर राजकोषीय तूट नव्याण्णव हजार दोनशे कोटी रुपयांची अंदाजित करण्यात आली. या अर्थसंकल्पात चार महिन्याचे लेखानुदान मंजुरीसाठी ठेवण्यात आले. राज्याच्या शाश्वत, पर्यावरणपूरक, सर्वसमावेशक विकासाला गती देणारा अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून सादर करण्यात आलाय. याबरोबरच हिंदवी स्वराज्याचा शिवसंकल्प पूर्ण करणारं हे महाराष्ट्राचं महाबजेट आहे असंही या अर्थसंकल्पाबद्दल म्हणता येऊ शकतं. काय आहेत हे सिद्ध करणाऱ्या या तरतुदी हेच आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत सूरज बंगाल. नुकताच बावीस जानेवारीला अयोध्येत प्रभू श्री रामचंद्रांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त व छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा वाटप करणार असल्याचं सांगण्यात आलंय. हा आनंदाचा शिधा वाटप सरकार करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी प्राणप्रतिष्ठा सोहळ्यावेळीच केली होती. त्यासाठीची तरतूद या अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. याचबरोबर श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे आणि काश्मीरमधील श्रीनगरमध्ये महाराष्ट्र भवन बांधण्यासाठी सत्याहत्तर कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सुद्धा विधानसभेचे सत्र संपल्यानंतर पत्रकार परिषदेतच बोलताना याबद्दल अधिक माहिती दिली आहे. अयोध्येत राम मंदिर तर झालं, पण तेथे जाणाऱ्या महाराष्ट्रातील भाविकांची व्यवस्था होणे गरजेचे आहे. त्यामुळे आपण उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री यांच्याशी बोलणी करून जागा मिळवली आहे आणि लवकरच येथे महाराष्ट्र भवन उभारलं जाईल, त्यासाठी तरतूद केली गेल्याची माहिती देण्यात आली आहे. यानंतर बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ, साडेतीन शक्तिपीठांपैकी एक नांदेड जिल्ह्यातील माहूरगड आणि पुणे जिल्ह्यातील एकविरा देवी मंदिर येथे तीर्थक्षेत्र विकास प्राधिकरणांची स्थापना करण्यात येणार असल्याची घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी केली, ज्यामुळे या तीर्थक्षेत्रांचा झपाट्याने विकास होणे सोपं झालंय. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात वढू बुद्रुक या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे समाधीस्थळ आहे, तर हवेली तालुक्यातील मौजे तुळापूर येथे महाराजांचे बलिदान स्थळ आहे. या दोनही ठिकाणी स्मारक उभारण्यासाठी दोनशे सत्तर कोटी रुपये किमतीचा आराखडा तयार करण्यात आलाय. या कामालाही सुरुवात करण्यात आली आहे. यानंतर नाशिक जिल्ह्यातील कळवण येथे श्री क्षेत्र सप्तशृंगी गड या तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी एक्क्याऐंशी कोटी शहाऐंशी लाख रुपयांच्या तीर्थक्षेत्र विकास आराखड्यास मान्यता देण्यात आली आहे. अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत सादर केलेल्या अंतरिम अर्थसंकल्पात कार्यक्रम खर्चाकरिता नियोजन विभागास नऊ हजार कोटी रुपये, रोजगार हमी योजनेसाठी दोन हजार दोनशे कोटी रुपये, मराठी विभागासाठी एकाहत्तर कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलाय.
जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत दहा हजार शंभर कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. राज्याची वार्षिक योजना एक लाख ब्याण्णव हजार कोटी रुपयांची आहे, तर अनुसूचित जाती उपाययोजनेसाठी पंधरा हजार आठशे त्र्याण्णव कोटी रुपये आणि आदिवासी विकास उपाययोजनेसाठी पंधरा हजार तीनशे साठ कोटी रुपये प्रस्तावित करण्यात आलेत. राज्याचा हा अंतरिम अर्थसंकल्प असला तरी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकरी, कष्टकरी, महिला, विद्यार्थी, युवक, मागासवर्गीय, आदिवासी, अल्पसंख्याक, उद्योजक, व्यापारी, व्यावसायिक अशा समाजातील सर्व घटकांना न्याय आणि विकासाची संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न या अर्थसंकल्पात केलाय. या अंतरिम अर्थसंकल्पातही अर्थमंत्री अजित पवार यांनी शाश्वत, पर्यावरणपूरक, सर्वसमावेशक विकास साधण्याच्या राज्याच्या धोरणाला गती देण्यास प्राधान्य दिलंय. राज्याची अर्थव्यवस्था एक ट्रिलियन डॉलर करण्यासाठी महाराष्ट्र आर्थिक सल्लागार परिषदेने दिलेल्या दिशादर्शक अहवालानुसार आवश्यक धोरणांची अंमलबजावणीही अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. पायाभूत सुविधांकरता मोठ्या प्रमाणात भांडवली गुंतवणूक, नागरिकांचे जीवनमान उंचावण्याकरिता विकास योजनांच्या अंमलबजावणीचे ध्येय साध्य करण्याचा प्रयत्न अर्थमंत्री अजित पवार यांनी या अर्थसंकल्पातून केलाय. आपल्याला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.